नमस्कार मित्रांनो, Art of Kushalमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी मित्रांनो आपण बघूया की आजचा आपला जो ट्रेड होता, जो की मी तुम्हाला सांगितलं होतं कालही की आपलं जे 22 EMA आहे ह्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला दाखवतो की आज या ठिकाणी मी 3 ट्रेड केले मित्रांनो. कुठे ट्रेड केले ते मी तुम्हाला दाखवतो. इथे एक मी एक स्क्रीन पण सकाळी रेकॉर्ड केली होती, पण ती स्क्रीन मी या ठिकाणी पोस्ट नाही केलेली, मी थोड्या वेळाने पोस्ट करेल ती स्क्रीन. या ठिकाणी मित्रांनो मार्केट जसं ओपन झालं होतं तसं इथे आपण काय केलं होतं, या ठिकाणी जे आहे पहिले 15 मिनिटाची जी कॅन्डल आहे त्याच्यावरती इथे मार्केटमध्ये आपण या ठिकाणी लेवल काढले होते. काय केलं होतं या ठिकाणी सगळ्यात अगोदर मार्केट ओपन झाल्यानंतर मित्रांनो पहिली 15 मिनिटाच्या कॅन्डलचा हाय मार्क केला, लो मार्क केला आणि इथे जर मित्रांनो हाय ब्रेक झाला तर इथे आपला प्लॅन होता की कॉलमध्ये जायचा आणि डाऊन साईड लो ब्रेक झाला तर इथे प्लॅन होता आपला की आपण पुटमध्ये इथे जायचं आहे. ठीक आहे, हे 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं आपण इथे ठरवलेलं होतं. आणि या ठिकाणी मित्रांनो त्याच्यानंतर इथे काय केलं आपण की आपली जी स्ट्रॅटजी आहे एकच स्ट्रॅटजी इथे फॉलो करतो मी, जे की आपलं 22 EMAवरती आल्यानंतर इथे मार्केट काय झालं, या ठिकाणी मार्केट ओपन झालं मित्रांनो, मार्केट हे गॅपअप ओपन झालं. त्याच्यानंतर काय केलं या ठिकाणी वाट बघितली. ठीक आहे, वाट बघितली की मार्केट इथे आता काय करत आहे, वरती गेलेलं आहे, वरती जाईल, कुठपर्यंत जाईल तिथपर्यंत जाऊ दे, आपल्याला त्याचं काहीही घेणं देणं नाही. इथं फ्लोमध्ये जर वरती गेला असतं तरी इथे आपण ट्रेड घेतला नसता, इथे फक्त सेटअपचा आपल्याला वाट बघायचा आहे. इथे काय केलं मित्रांनो, जसं हे EMAच्या खाली इथे बघता तुम्ही या ठिकाणी कॅन्डलनी क्लोजिंग दिली इथे. ठीक आहे, इथे क्लोजिंग दिल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जशी ही ग्रीन कॅन्डल इथे तयार झाली, या ग्रीन कॅन्डलमध्ये मी काय केलं, इथे पुटमध्ये एंट्री घेतली. त्याच्यानंतर दुसरी कॅन्डल इथे वरती तयार झाली, लगेच मी इथे जो आहे माझा स्टॉप लॉस इथे बुक केला. ह्या ट्रेडमध्ये मला जवळपास एक 800 रुपयाचा इथे लॉस झाला. त्याच्यानंतर मित्रांनो इथे पाहिलं तर मार्केट काय करत होतं की इथे वरती जात नव्हतं. जशी छोटीशी इनसाईड कॅन्डल इथे तयार झाली, लगेच मित्रांनो मी इथे काय केलं, लगेच हे थर्ड कॅन्डलमध्ये इथे अगेन पुटमध्ये इथे एंट्री मारली, EMAच्या वरती इथे स्टॉप लॉस ठेवला आणि ह्या दोन कॅन्डलमध्ये मित्रांनो माझं एक छानपैकी इथे प्रॉफिट इथे झालेला आहे. जो लॉस झाला होता त्याच्यापेक्षा डबल इथे प्रॉफिट इथे आपल्याला भेटलं. या ठिकाणी काय झालं, एक ट्रेड प्रॉफिटमध्ये गेला, एक ट्रेड इथे लॉसमध्ये गेला. ठीक आहे, या ठिकाणी एक ट्रेड भेटला. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी मी मार्केटमध्ये बघितलं नाही, या ठिकाणी एक छानपैकी सेटअप होता. तुम्ही जर हे फॉलो करता ना तर तुम्हाला इथे छानपैकी सेटअप देखील दिसला असेल की या ठिकाणी काय झालं होतं, मार्केट एक डाऊन साईडला येऊन मार्केटने एक अपसाईडला EMAचा इथे जबरदस्त ब्रेक दिला. ठीक आहे, ब्रेक दिल्यानंतर मित्रांनो इथे आपली कंडिशन आहे की या ठिकाणी एक रेड कॅन्डल तयार झाली पाहिजे. रेड कॅन्डल तयार झाली तरी ते आपण कॉलमध्ये जाऊ शकतो, पण तसं झालं नाही. मार्केट हे वरती गेला आणि मार्केट इथे थांबलेला आहे. जेव्हाही मार्केट अशा पद्धतीने मित्रांनो थांबतं, कमीत कमी 4 ते 5 कॅन्डल, ठीक आहे, कमीत कमी 4 ते 5 कॅन्डल जेव्हा अशा पद्धतीने मार्केट थांबतं तर या ठिकाणी 99% मित्रांनो मार्केट हे काय करतं, जे फ्लोमध्ये मार्केट चालत आहे त्या फ्लोमध्ये इथे ब्रेकआउट द्यायचा इथे चान्स असतो. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण ट्रेड घेतला ना, ही मुवमेंट मिस केलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जसं मार्केटने या ठिकाणी अगेन आपला जो EMA आहे इथे ब्रेक केला, त्याच्यानंतर इथे खाली येत होतो मार्केट. मी माझा सेटअप फॉलो करतो मित्रांनो. इथे जशी ग्रीन कॅन्डल इथे तयार झाली, क्लोज झाली, तसे मित्रांनो मी या ठिकाणी कॅन्डलच्या ओपनिंगलाच मी इथे काय केलं, पुटमध्ये एंट्री मारली. या ठिकाणी EMAच्या वरती स्टॉपलॉस या ठिकाणी लावून ठेवला. जर EMAच्या वरती जरी गेलं मार्केट अशा पद्धतीने तर आपण काय करायचं, इथे मार्केटमधनं इथे बाहेर पडायचं आहे. तर इथे काय झालं, एकदम जबरदस्त मित्रांनो ह्या दोनच कॅन्डलमध्ये बघताय तुम्ही जवळपास हे 4च मिनिटामध्ये मला जे आहे ना एक छानपैकी इथे प्रॉफिट भेटलं. त्याच्यानंतर मित्रांनो मी जे आहे जशी कॅन्डल तर रिव्हर्स मारत होते मी इथे एक्झिट मारलं आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये कुठेही ट्रेड या ठिकाणी घेतलं नाही. म्हणजे जवळपास 1 2 3 ट्रेड झाले मित्रांनो या ठिकाणी. ठीक आहे, या 3 ट्रेडपैकी आपलं जे आहे जवळपास एक 800 रुपयाचा लॉस झाला आणि बाकी या ठिकाणी आपले पोझिशन जे आहे जवळपास एक 9500 या ठिकाणी प्रॉफिटमध्ये आहे. क्वांटिटी ही 150 क्वांटिटी यूज केली होती मित्रांनो. आता या ठिकाणी बघताय तुम्ही मार्केटमध्ये इथे देखील सेटअप भेटला. ठीक आहे, डाऊन साईडला आल्यानंतर या ठिकाणी किती वाजले, जवळपास हे 2:49ची कॅन्डल आहे. या ठिकाणी देखील मित्रांनो EMAच्या खाली आल्यानंतर एकदम छानपैकी इथे एक ग्रीन कॅन्डल बघता तुम्ही, इथे काय झालं या ठिकाणी तयार झाली. इथे आपण पुटमध्ये जरी प्लॅन केला असता तर आपला स्टॉपलॉस या EMAच्या वरती होता. इथे देखील एक ज्यांनी कोणी ट्रेड घेतला असेल इथे देखील त्यांना छानपैकी इथे प्रॉफिट झालेला आहे. फक्त सेटअपचा वाट बघायचा, बाकी काही करायचं नाही मार्केटमध्ये. ठीक आहे, मार्केट चालत राहतं मित्रांनो, मार्केट वरती जाते म्हणून आपण कॉल नाही घ्यायचा. सेटअपचं वरती जर घेतला ना तर आपलं काय होतं, आपल्याला रिस्क मॅनेजमेंट होते आणि इथे आपण चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये प्रॉफिट या ठिकाणी करू शकतो. आता राहिली दुसरी गोष्ट, इथे जर बरेच लोक म्हणतील की या ठिकाणी एकदम मार्केट गॅपअप ओपन झालं. कालही आपण म्हटलं होतं की या ठिकाणी मित्रांनो मार्केट जर गॅपअप ओपन झालं, मी 15 मिनिटावरती दाखवतो तुम्हाला. काल आपला ॲनालिसिस तेच होतं मित्रांनो की मार्केट जरी गॅपअप ओपन झालं या ठिकाणी तर मार्केट मित्रांनो काय करणार की जो हा गॅप आहे तो गॅप फिल करायचा इथे प्रयत्न करणार. ठीक आहे, पण मॉर्निंग सेशनमध्ये या ठिकाणी जे आहे मार्केट हे जवळपास 300च्या लेवलपर्यंत इथे आलं होतं, जे की जवळपास तुम्ही बघू शकताय 400ची लेवल होती इथपर्यंत आलं. आपलं टार्गेट 300ची लेवल होती या ठिकाणी, पण आलं नाही. मार्केट इथने रिव्हर्स झालं या ठिकाणी. अगेन मित्रांनो मार्केटने आपला EMA break केला आणि जे आपलं टार्गेट होतं इथे दिलेलं आहे. ठीक आहे, फक्त सेटअपवरती काम करा. या ठिकाणी जर बऱ्याच लोकांनी 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं देखील या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन केला असेल त्यांनी देखील एक छान प्रॉफिट केलेला आहे. 5 मिनिटावरती देखील मित्रांनो हे EMA छान पद्धतीने काम करतं. बघताय तुम्ही या ठिकाणी एकदम फ्लोमध्ये मार्केट खाली आलं. एवढा मोठा गॅपमध्ये आपण इथे कधीही ट्रेड घ्यायचा नसतो. ठीक आहे, 2 मिनिटावरती छान सेटअप होता. 5 मिनिटावरती आपला जो सेटअप आहे तो इथे भेटलेला आहे. हे बघा, 5 मिनिटावरती सेटअप जो आहे या ठिकाणी भेटलेला आहे. इथे म्हणजे मित्रांनो EMAच्या जवळपास अशी ग्रीन कॅन्डल तयार झाली पाहिजे आणि सेकंड जर कॅन्डल इथे ब्रेक नाही दिली, ठीक आहे, जर आता ही जी ग्रीन कॅन्डल EMAच्या वरती जर क्लोज झाली असती तर इथे आपला ट्रेड भेटला नसता, इथे ट्रेडचा विषयच येत नाही. ठीक आहे, इथे मार्केट काय झालं, ग्रीन कॅन्डल तयार झाली पण EMAच्या वरती या ठिकाणी काय झालं, क्लोजिंग झाली नाही, त्यामुळे इथे एक छानपैकी पुटमध्ये इथे एक भेटलेला ट्रेड आहे.
तर हे अशा पद्धतीने मित्रांनो आजचं जे आपलं ट्रेडचं लॉजिक होतं त्यानुसार या ठिकाणी ट्रेड आपण या ठिकाणी केलेला आहे. माझी फक्त तुम्हाला एकच विनंती आहे की मार्केटमध्ये जेव्हा सेटअप तयार होतो ना मित्रांनो, तुम्ही कोणताही इंडिकेटर वापरा, त्याच्यानुसार या ठिकाणी मार्केटमध्ये ट्रेड करायचा. हां, सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की आपलं टेलिग्राम ग्रुप मित्रांनो या ठिकाणी नाही आहे, तो डिलीट केलेला आहे मी, कारण 2-3 अकाउंट या ठिकाणी डुप्लिकेट तयार झालेले होते, कोणीतरी तयार केले आणि त्याच्यावरून लोकांना या ठिकाणी फसवायचा प्रयत्न होता, त्यामुळे मी ते अकाउंट रिपोर्ट करून डिलीट केले होते आणि माझं स्वतःचं देखील मी या ठिकाणी अकाउंट डिलीट मारलं होतं. तरी एक अकाउंट या ठिकाणी दिसतंय मित्रांनो, जे की मी तुम्हाला यूट्यूबवरती टाकलेलं आहे, Art of Kushal नावाने आहे, सर्च केलं तर तुम्हाला भेटेल ते. तर तुम्ही त्याला कृपया करून या ठिकाणी रिपोर्ट मारावा, जेणेकरून ते डिलीट या ठिकाणी होऊन जाईल. कारण मित्रांनो आपण जे आहे मार्केटमध्ये इथे फक्त फ्री नॉलेज देतो, इथे आपण कोणाकडनंही एक रुपयाही घेत नाही आणि आपली इथे कोर्सेस देखील या ठिकाणी नाही आहे मित्रांनो. कारण आपल्याला जे येतं ते मी इथे तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो, कारण माझ्या खिशातनं काही जाणार नाही. जे काय पैसा तुम्हाला भेटणार आहे तो मार्केटकडनं भेटणार आहे. तुम्ही जर व्यवस्थित शिकले तर मार्केटमध्ये तुम्हाला प्रॉफिट हा होणारच आहे. तुम्ही जर मित्रांनो काही गोष्टी मिस केल्या आणि पुढे पुढे जायचा प्रयत्न करत आहात, म्हणजे लवकर कव्हर करून पुढे जायचा प्रयत्न करता, तर या ठिकाणी तुमचा लॉस देखील या ठिकाणी 100% होणारच आहे. मार्केटमध्ये प्रॉफिट तेव्हाच होतो जेव्हा आपण शिकून या ठिकाणी मार्केटमध्ये काम करतो. तर हा nifty चा चार्ट आहे मित्रांनो. तर nifty मध्ये या ठिकाणी ही जी लेवल आहे ना आपली काल लेवल आपण काढलेली आहे, ठीक आहे. ह्या लेवलला मी क्लिक करतो, जवळपास 21,800 या ठिकाणी बघताय तुम्ही, ही जवळपास 850ची लेवल होती आपण या ठिकाणी काढलेली, ठीक आहे. त्या लेवलच्या वरती आपल्याला कॉलमध्ये जायचं होतं. या ठिकाणी मार्केट काय झालं, ओपन झालं, या ठिकाणी मार्केट अगेन या ठिकाणी साईडवेज झालं. या ठिकाणी मित्रांनो बऱ्याच लोकांचा इथे लॉस झाला, ठीक आहे. आता nifty मध्ये जर विचार केला तर इथे आपल्या EMAच्या खूप या ठिकाणी हे लांब आहे, ठीक आहे, लांब आहे 5 मिनिटावरनं, तर इथे आपला ट्रेड या ठिकाणी भेटलेला नाही. आता हीच कंडिशन जर मित्रांनो आपण काय केलं या ठिकाणी जर 2 मिनिटावरती आलं तर इथे बघताय तुम्ही nifty मध्ये मित्रांनो आज या ठिकाणी जे आहे nifty मध्ये मी तर आज ट्रेड केला नाही, चार्ट देखील बघितला नाही या ठिकाणी nifty चा. पण nifty मध्ये बघूया की 2 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरून आपल्या कुठे इथे सेटअप वगैरे आपल्याला भेटतो का. कारण मित्रांनो मार्केटमध्ये सेटअपवरती काम करा, फक्त सेटअपवरती काम करा, इथे काहीही करू नका, ठीक आहे. मार्केटमध्ये मित्रांनो इथे बघताय तुम्ही nifty मध्ये मार्केट वरती झालं, ओपन झालं की आपोआप वरती जात आहे, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, ठीक आहे. इथे काय झालं, या ठिकाणी मार्केट आलं, इथे एक रेड कॅन्डल तयार झाली, त्याच्यानंतर इथे ग्रीन कॅन्डल तयार झाली. इथे जरी आपण कॉलमध्ये प्लॅन केला, इथे लगेच मित्रांनो मार्केट साईडवेज झालं, प्रीमियम डीके, ठीक आहे. या ठिकाणी मार्केटमध्ये स्टॉप लॉस हिट झालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मार्केटमध्ये या ठिकाणी अगेन आता या ठिकाणी आपल्याला माहीत नाही की वरती जाईल का नाही ते, ठीक आहे. इथे मार्केट अगेन या ठिकाणी आलं, इथे एक छोटीशी रेड कॅन्डल तयार झाली, इथनं मार्केट एक अपसाईडला मुवमेंट दिली, तेव्हा मित्रांनो या ठिकाणी आपण एक कॉलमध्ये प्लॅन करू शकतो, ठीक आहे. हे जे कॅन्डल आणि प्रिव्हियस कॅन्डलचा 50% इथे आपण स्टॉप लॉस या ठिकाणी ठेवू शकतो आणि एक छानपैकी मुवमेंट आपण अशा पद्धतीने कॅप्चर करू शकतो, ठीक आहे. तर हा ट्रेड जर नाही भेटला आपल्याला विषय सोडून द्यायचा मित्रांनो, ठीक आहे. ट्रेड नाही भेटला विषय सोडून द्यायचा, त्याच्यानंतर पुढे बघायचा एखादा ट्रेड भेटतो का आपल्याला. बँक nifty मध्ये ज्या पद्धतीने ट्रेड भेटला ना त्यापेक्षा भारी जो आहे इथे nifty मध्ये ट्रेड इथे आपल्याला दिसत आहे.
ठीक आहे, आता ज्यांनी कोणी मित्रांनो सेटअप फॉलो केला असेल, EMAचा वापर केला असेल, त्यांना या ठिकाणी एक छानपैकी ट्रेड भेटलेला आहे. इथे बघता तुम्ही मार्केट खाली येते, वर जाते, खाली येते. जशी इथे ग्रीन कॅन्डल तयार झाली EMAच्या खाली, इथे पुटमध्ये आपण डोळे झाकून एंट्री मारली पाहिजे आणि EMAच्या वरती जो आहे आपला स्टॉप लॉस या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे, EMAच्या वरती जरी कॅन्डल जाऊन क्लोज झाली तर आपल्याला पोझिशन एक्झिट करायची आहे. या ठिकाणी वाट बघत बसायचं नाही की इथनं खाली येईल, मी प्रॉफिटमध्ये येईल असा विचार करायचा नाही. लगेच पोझिशन एक्झिट मारायची आणि या ठिकाणी न्यू ट्रेडचा इथे वाट बघायची आहे. इथे जसा सेटअप तयार झाला मित्रांनो बघता तुम्ही एकदम छोटासा स्टॉप लॉस आहे मित्रांनो, इथे जवळपास एक 7-8 पॉईंटचा स्टॉप लॉस असेल इथे. आणि मुवमेंट बघा तुम्हाला कशा पद्धतीने मुवमेंट या ठिकाणी भेटलेली आहे. ठीक आहे, आपलं टार्गेट काय असतं की मार्केटमध्ये अख्खं मार्केट काय इथे आपल्याला या ठिकाणी ट्रेड करत बसायचं नाही आहे. आपला सेटअप भेटला, आपल्या सेटअपवरती या ठिकाणी आपल्याला पहिली कॅन्डल भेटली, जे काय प्रॉफिट भेटतंय ते या ठिकाणी घेऊन आपण निघू शकतो. ठीक आहे, तुमच्याकडे क्वांटिटी जास्त आहे, अर्धी क्वांटिटी तुम्ही विकू शकता या ठिकाणी आणि एखाद्या लॉटवरती तुम्ही या ठिकाणी ट्रेल करू शकता. ठीक आहे, एखाद्या लॉटवरती हे जर ग्रीन कॅन्डल या EMAच्या वरती इथे टच होत असेल तर तुम्ही बाईंग प्राईसला अगेन या ठिकाणी येता, तोही लॉट इथे एक्झिट मारून टाकायचा, म्हणजे ओव्हरऑल प्रॉफिटमध्येच राहतो आपण. एखादा लॉट कधीही या ठिकाणी ट्रेल करायचं. ठीक आहे, एक छानपैकी प्रॉफिट भेटतं. कमीत कमी आपण जे आहे ना 2 कॅन्डल तरी इथे या ठिकाणी प्रॉफिट बुक करायचा प्रयत्न करायचा. तर EMAवरती बघितलं तर मित्रांनो nifty मध्ये देखील या ठिकाणी ट्रेड छानपैकी भेटलेला आहे. आणि बघूया nifty मध्ये तर एक प्रॉपर सेटअपवरती ट्रेड होता मित्रांनो आज, आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये इथे पाहिलं तर कुठेही व्यवस्थित ट्रेड या ठिकाणी नव्हता. ठीक आहे, आता बरेच जण म्हणतील की इथे मार्केट एक रेड कॅन्डल बनवले, इथे ग्रीन बनवले, इथे पुटमध्ये जायला पाहिजे, तर या ठिकाणी मी कधीही जाणार नाही मित्रांनो. हां, हेच जर मार्केट इथे ग्रीन कॅन्डल इथपर्यंत आली असती आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जर एक EMAच्या खाली जर इथे रेड कॅन्डल तयार झाली असती, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ग्रीन कॅन्डल इथे तयार झाली असती, ग्रीन झाली पाहिजे कधीही, ग्रीन नंतर इथे आपण पुटमध्ये या ठिकाणी आलो असतो. दुसरी कंडिशन EMAच्या वरती ही कॅन्डल क्लोज झाली असती, त्याच्यानंतर इथे एक रेड कॅन्डल तयार झाली असती तर इथे आपण कॉलसाठी इथे गेलो असतो. तर हे अशा पद्धतीने काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या, शिकून घ्या. आणि मार्केटमध्ये जे आहे तुम्ही या ठिकाणी रोज कमीत कमी मित्रांनो या ठिकाणी 2 ते 3 हजार प्रॉफिट सहजपणे इथे बुक करू शकता. आज मार्केटमध्ये काय झालं इथे तुम्हाला आता दिसतंय, एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून आपण चार्ट काढलेला आहे. इथे जर पाहिलं मित्रांनो तर इथे आपल्याला स्पष्ट दिसतंय की मार्केटने जो 22,000ची जी लेवल आहे त्या लेवलला इथे आज या ठिकाणी टच केलेला आहे. 22,126 वरती जाऊन या ठिकाणी एक निगेटिव्ह कॅन्डल इथे तयार केलेली आहे. ठीक आहे, आता ही कॅन्डलचा कलर जरी मित्रांनो इथे ग्रीन असेल तरी इथे समजून येतं की इथे वरती जे आहे या ठिकाणी सेलर आहेत. आता आपल्याला बायचा विचार कधी करायचा, ही जी कॅन्डल आहे एका दिवसाची, या कॅन्डलचं 50% कधीही पण घ्यायचं मित्रांनो. तुम्ही कोणतीही कॅन्डल घ्या, त्या 50%च्या वरती जोपर्यंत या ठिकाणी आपल्याला मार्केट क्लोजिंग भेटणार नाही, म्हणजेच या ठिकाणी जवळपास 22,000ची लेवल आहे, त्याच्यावरतीच आपल्याला काय करायचं आहे 21,973 म्हणजे 22,000 आपण या ठिकाणी पकडू शकतो, त्याच्यावरतीच कॉलचा विचार इथे करायचा आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी अगेन या ठिकाणी निगेटिव्ह आपल्याला इथे दिसत आहे. मार्केट या ठिकाणी मार्केट गॅप ओपन झाला, पण जो गॅप आहे तो इथे फिल केलेला आहे. आता मंडेला जर मार्केट <coughs> 22,000च्या वरती ओपन झालं तर या ठिकाणी अगेन एक रिटेस्ट होऊ शकतं, मार्केट एक न्यू हायला इथे जायचा या ठिकाणी प्रयत्न करू शकतो. बँक निफ्टीमध्ये पण एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरून बघूया आपण की कशा पद्धतीने या ठिकाणी banknifty काम करत आहे. आपण म्हटलं होतं की EMAच्या वरती जर कॅन्डल क्लोज झाली तरी आपण इथे लॉंग पोझिशनसाठी इथे प्लॅन करू शकतो, पण तसा या ठिकाणी झालेलं नाही. ठीक आहे, लक्ष देऊन बघा मित्रांनो, कालचा व्हिडिओ तुम्हाला समजेल की या ठिकाणी आपण काय म्हटलं होतं, EMAच्या इथे मार्केट इथे क्लोज झालेलं आहे. मार्केट जर गॅपअप ओपन झालं या ठिकाणी सपोर्ट घेऊन मित्रांनो मार्केटने क्लोजिंग जर वरती दिली तर इथे आपण एक लॉंग पोझिशन कॉलसाठी घेऊन जाऊ शकतो, जे की वीकली कॉन्ट्रॅक्ट किंवा मंथली कॉन्ट्रॅक्ट इथे आपण घेऊन जाऊ शकतो. पण तसं झालेलं नाही, इथे आपल्याला कन्फर्मेशन भेटलेलं नाही. या ठिकाणी जे आहे अजून कन्फर्मेशन नाही आहे आपल्याला. कन्फर्मेशन कशा पद्धतीने भेटेल, मार्केट वरती जाऊन अशा पद्धतीने एखादी ग्रीन कॅन्डल क्लोज करेल, त्याच्यानंतर वरती आपण इथे जे आहे अपसाईडला जाऊ शकतो, किंवा एखादी रेड कॅन्डल क्लोज करेल त्या कॅन्डलमध्ये आपण इथे जे आहे कॉलमध्ये प्लॅन करू शकतो. आणि आपला स्टॉपलॉस म्हणजे EMA हा स्टॉपलॉस राहणार आहे. आणि वरती मार्केट कुठपर्यंत जाईल कोणाला माहीत नाही, ते आपलं या ठिकाणी टार्गेट असू शकतं. कमीत कमी 400 ते 500 पॉईंट या ठिकाणी टार्गेट आपण या ठिकाणी ठेवून चालू शकतो. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही ही चार्ट ॲनालिसिस करावा आणि कोणताही तुम्हाला जो सेटअप आवडतो, कुणी या ठिकाणी RSI वापरतं, कुणी बॉलेजर बँड वापरतं, कुणी सुपर ट्रेंड वापरतं, बरेच असे इंडिकेटर आहेत ते तुम्ही वापरू शकता मित्रांनो. प्रत्येक इंडिकेटर हे काही ना काही काम या ठिकाणी करत असतं, त्यामुळेच तयार करण्याला आलेले आहेत, त्याचा वापर आपण या ठिकाणी करून घेऊ शकतो. ठीक आहे, अजूनही आता इथे बँक निफ्टीमध्ये थोडंसं या ठिकाणी आता डेंजर झोनच होत चालला आहे मित्रांनो. या ठिकाणी ट्रेडलाईनचा जर ब्रेक दिला डाऊन साईडला ना तर या ठिकाणी अगेन एक शार्प जे अशा पद्धतीची रेड कॅन्डल पाहायला इथे भेटू शकते, कारण इथे ज्यांच्या ज्यांचे स्टॉपलॉस आहेत ना ते स्टॉपलॉस इथे उडणार आहे जर इथे ब्रेक दिला तर, किंवा गॅप डाऊन जरी मार्केट ओपन झालं तर एक वेळेस रिटेस्ट करणार, अगेन हे डाऊन साईडला इथे येऊ शकतं. तर बँक निफ्टीमध्ये मित्रांनो या ठिकाणी जे आहे जोपर्यंत या ठिकाणी बघताय तुम्ही आजच्या कॅन्डलचा हाय, ठीक आहे, आपण या ठिकाणी म्हटलं होतं काल की जोपर्यंत 46,600च्या वरती 500 ते 600च्या वरती मार्केट सस्टेन होणार नाही तोपर्यंत कॉलमध्ये जायचं नाही. पण मार्केट वरती गेलं पण या ठिकाणी सस्टेन नाही झालं, अगेन क्लोजिंग ही खाली दिलेली आहे. तर बघूया की मंडेला मार्केट कशा पद्धतीने ओपन होतं, त्यानुसार इथे आपण ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. फक्त मित्रांनो लॉजिक समजून घ्या की कशा पद्धतीने ट्रेड करायचं. माझी फक्त एकच तुम्हाला म्हणजे अशी विनंती आहे, ठीक आहे, फक्त एक विनंती आहे तुम्हाला की मार्केटमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर तुम्ही कोणताही सेटअप वापरा या ठिकाणी. ठीक आहे, तुमचा जो काही लॉस आतापर्यंत झालेला आहे तो विसरून जा मित्रांनो. ठीक आहे, जो काही लॉस झालेला आहे विसरून जा. ठीक आहे, सेटअपचा वाट बघा. ठीक आहे, बरेच लोक म्हणतील इथे मार्केट इथे खाली येते, खाली येते, इथे कॉलमध्ये घ्यायला पाहिजे. तुम्हाला काय फील होतं मित्रांनो ते ठरवा अगोदर. ठीक आहे, या ठिकाणी तुमचं मन म्हणतं इथे ट्रेड घ्यायला नको आहे, चालले मुवमेंट जाऊ द्या, इथे खाली येते चाललंय मुवमेंट जाऊ द्या. तुमचं सेटअप जर इथे सांगत असेल तुम्हाला पुटमध्ये घ्या, घेऊ शकता. ठीक आहे, पण मला <coughs> काय वाटतं की सेटअप प्रॉपर फॉलो करायचा.
खाली येते मार्केट, येऊ द्या. इथून जरी अशा पद्धतीने खाली आलं असतं तरी इथे आपण ट्रेड या ठिकाणी कधीही घेतला नसता. ठीक आहे, कधीही लॉजिक समजून घ्या मित्रांनो ट्रेडचं काय असतं. या ठिकाणी मार्केट काय झालं, इथे साईडवेज होऊन होऊन जसं इथे ग्रीन कॅन्डल तयार केली, रेड कॅन्डलने देखील हाय ब्रेक नाही झाला, इथे आपण पुटमध्ये प्लॅन करू शकतो आणि या ठिकाणी कमीत कमी 1 ते 2 कॅन्डल इथे आपण प्रॉफिट घेऊन मार्केटमधनं बाहेर या ठिकाणी निघू शकतो. ठीक आहे, कोणी 5 मिनिटावरती स्कॅल्पिंग करतं, कोणी 3 मिनिटावरती करतं, कोणी 1 मिनिटावरती करतं, तर मी मित्रांनो 2 मिनिटावरती करतो. ठीक आहे, सगळे 3 मिनिटं 4 मिनिटावरती करतात, मी 2 मिनिटावरती या ठिकाणी स्कॅल्पिंग करतो. तर 2 मिनिटावरनं मला जो सेटअप भेटतो तो मी ते तुम्हाला सांगत असतो की आपण कशा पद्धतीने या ठिकाणी nifty, banknifty, सेन्सेक्समध्ये खूप फास्ट मुवमेंट असते, तुम्हाला प्रॉफिट बुक करता येणार नाही आहे स्कॅल्पिंगमध्ये, तुम्हाला तो सेटअपवरतीच या ठिकाणी ट्रेड करावा लागेल. ठीक आहे, nifty बँक आहे, इथे तुम्हाला मी परत दाखवतो की EMAचा वापर कसा करायचा मित्रांनो. ठीक आहे, मी ब्लँक ह्याच्यावरती दाखवतो जेणेकरून तुम्हाला समजेल. मार्केट मित्रांनो समजा इथे ओपन झालेला आहे मार्केट. ठीक आहे, मार्केट या ठिकाणी ओपन झालेलं आहे, इथनं मार्केट हे वरती जात आहे आणि आपला EMA हा असा आहे मित्रांनो. ठीक आहे, आपला EMA मार्केटसोबतच चालतो. ठीक आहे, हे थोडं वेगळं दिसतं, मी एक एक लाईन ओढतो, समजून घ्या फक्त की मला काय म्हणायचं आहे, असं करून दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, मार्केट हे वरती जात आहे, याला आपण ग्रीन कलर देऊया, एकदम साध्या पद्धतीने इथे सांगायचा प्रयत्न करतो, समजून घ्या. ठीक आहे, मार्केट इथे गॅपअप ओपन झालं. ठीक आहे, गॅपअप ओपन झालं मार्केट इथे आणि इथे जे आहे मित्रांनो आपला जो EMA आहे, ठीक आहे, आपला EMA या ठिकाणी आहे. ठीक आहे, आपला EMA या ठिकाणी आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, वाट बघायची आहे या ठिकाणी, लगेच इथे कॉलमध्ये जायचं नाही आहे, थांबायचं आहे, वाट बघायची आहे. मार्केट काय करतं या ठिकाणी अजून वरती जाते, या ठिकाणी दुसरी कॅन्डल वरती तयार होते. ठीक आहे, दुसरी कॅन्डल वरती तयार झाली, आपला सेटअप भेटला का नाही भेटला इथे. ठीक आहे, आपण कधी करायचा आहे या ठिकाणी ट्रेडचा प्लॅन, जो मार्केट वरती जाते जाऊ द्या मित्रांनो, तुमचा सेटअप भेटतो का इथे, नाही भेटत. ठीक आहे, तुम्हाला इथे मार्केट एक रेजिस्टन्स घेऊन खाली येत आहे, इथे एक रेजिस्टन्स घेऊन या ठिकाणी मार्केट खाली येत आहे, येऊ द्या खाली. ठीक आहे, लगेच घाई करायची नाही, चला EMA पर्यंत आपल्याला ट्रेड भेटेल, घाई नाही करायची. ठीक आहे, इथे मार्केट खाली येते, हा आपला EMA आहे, इथे थोडासा आपण EMAला थोडं वाढवता येतं का बघूया, तो काय EMA. <laughs> ठीक आहे, हा EMA इथपर्यंत मार्केट आलेला आहे, अजूनही आपल्याला कन्फर्मेशन इथे भेटलेलं नाही. ठीक आहे, या ठिकाणी वरती गेलं मार्केट, इथं खाली आलेलं मार्केट, म्हणजे याचा कलर काय होणार इथे रेड. ठीक आहे, हे खाली आलेलं आहे, अगेन इथे खाली आलेलं आहे, इथे आपल्याला लगेच घाई करायची नाही, वाट बघायची आहे. ठीक आहे, इथे खाली आलेलं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी काय झालं, या ठिकाणी मार्केटने काय केलं, या ठिकाणी एक रेड कॅन्डलनी ह्या EMAचा इथे ब्रेक केला.
ठीक आहे, EMAचा इथे ब्रेक केला, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी आपलं डिसिजन इथे जे आपण या ठिकाणी प्लॅन करायचा आहे. ठीक आहे, इथे जे आहे EMAचा ब्रेक केलेला आहे, तेव्हा मित्रांनो इथे काय झालं पाहिजे, या ठिकाणी जे आहे एक ग्रीन कॅन्डल या ठिकाणी तयार झाली पाहिजे. कुठे गेले हे? ठीक आहे, या ठिकाणी जे एखादी ग्रीन कॅन्डल इथे तयार झाली पाहिजे. म्हणजे काय झालं पाहिजे, ही कॅन्डल खाली आली पाहिजे आणि वरती जाऊन क्लोज झाली पाहिजे. म्हणजे काय होतं, या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी ब्रेक केला EMA त्यांचे इथे स्टॉप लॉस असतात आणि आपण त्यांच्या हिशोबाने इथे चालायचं, म्हणजे त्यांच्यासोबत इथे आपण चालायचं. जशा पद्धतीने हे ग्रीन कॅन्डल इथे तयार होते ना मित्रांनो, ह्याच कॅन्डलमध्ये इथे काय आपल्याला करायचं आहे, एंट्री करायची आहे. ह्याच कॅन्डलमध्ये आपल्याला एंट्री करायची आहे. ह्या कॅन्डलच्या वरती म्हणजे EMAच्या वरती इथे आपला जो आहे इथे स्टॉप लॉस या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला स्टॉप लॉस राहणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो मार्केटमध्ये हे जी 2 मिनिटाची कॅन्डल डाऊन साईडला येईल, ती कॅन्डल आता किती पण पॉईंटची असू शकते. ते पहिलं टार्गेट तुम्ही हे घेऊ शकता, जे भेटेल ते तुम्ही इथे टार्गेट घेऊ शकता. खाली जर तुम्ही कुठे सपोर्ट वगैरे तुम्हाला माहिती असेल, ठीक आहे, तर तिथपर्यंत तुम्ही या ठिकाणी पोझिशन या ठिकाणी होल्ड करू शकता. आणि हे फक्त 2 कॅन्डलमध्ये तुम्हाला एक छानपैकी प्रॉफिट होऊ शकतो. फक्त सेटअपवरती काम इथे करायचं. ठीक आहे, आता हे डाऊन ट्रेंडचं आपण इथे बघितलं, याच्या विरुद्ध मित्रांनो अप ट्रेंडचं असतं. ठीक आहे, अप ट्रेंडचं कशा पद्धतीने असतं, तर अप ट्रेंडचं देखील मित्रांनो याच पद्धतीने असतं. ठीक आहे, आपला जो EMA आहे आता, <coughs> ठीक आहे, अशा पद्धतीने आहे, म्हणजे असं असं जात आहे. ठीक आहे, EMA आपण नंतरच काढूया, तुम्हाला दाखवतो. ठीक आहे, आता मार्केट काय मित्रांनो खाली जात आहे. ठीक आहे, मार्केट खाली येत आहे. मी तुम्हाला समजून सांगतो, फक्त नेमकं काय सांगायचं ते समजून घ्या की कशी एंट्री करायची. मी चार्टवरती पण तुम्हाला परत दाखवतो, कारण बरेच नवीन मेंबर आहेत की ज्यांना म्हणजे माहिती नाही की मार्केटमध्ये कशा पद्धतीने एंट्री करायची, कुठे ट्रेडचा प्लॅन करायचा हे माहीत नाही. ठीक आहे, मार्केट खाली येते येऊ द्या, ठीक आहे, येते ना खाली येऊ द्या, काही अडचण नाही आहे. हे आपला जो EMA आहे कुठं पळाला, हा आपला जो हा EMA आहे ना मित्रांनो, हा EMA असा वरती गेलेला आहे. ठीक आहे, असं वरती गेलेला EMA आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी काय झालं, मार्केटने या ठिकाणी कॅन्डलची अशा पद्धतीने इथे क्लोजिंग दिली. ठीक आहे, अशा पद्धतीने क्लोजिंग दिली. त्याच्यानंतर मार्केट काय करत आहे, या ठिकाणी क्लोजिंग दिल्यानंतर दुसरी कॅन्डल मार्केटने काय केली, इथे वरती ह्या EMAच्या वरती इथे जे आहे मार्केटने ही कॅन्डलची इथे क्लोजिंग दिली. ठीक आहे, आता ही काय होणार, ही एक ग्रीन कॅन्डल इथे तयार होणार. ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरी जी कॅन्डल आहे या ठिकाणी मित्रांनो इथे EMA वरतीच एक रेड कॅन्डल तयार झाली. ह्याच्या विरुद्ध जसं की इथे आपण EMA मध्ये बघितलं डाऊन साईडला ग्रीन तयार झाली पाहिजे, वरती जाताना काय झालं पाहिजे, ब्रेकआउट दिल्यानंतर रेड कॅन्डल तयार झाली पाहिजे. ठीक आहे, आता ही रेड कॅन्डल तयार झाली तर ह्या कॅन्डलमध्ये मित्रांनो क्लोजिंग झाल्यानंतर इथे आपण ह्या कॅन्डलचा जो लो आहे तो इथे आपण स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि एंट्री मारू शकतो. आणि वरती मार्केटमध्ये जे काही पहिली कॅन्डल बनेल त्याच्यामध्ये तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता, किंवा या ठिकाणी तुमच्याकडे जास्त क्वांटिटी असेल तर हाफ क्वांटिटी तुम्ही या ठिकाणी विकून जे आहे या ठिकाणी ट्रेल करू शकता. तर हे अशा पद्धतीने मार्केटमध्ये EMAचा वापर करायचा असतो. ठीक आहे, आता डाऊनसाईडची आपली एंट्री कुठे बनली, या कॅन्डलमध्ये बनली. अपसाईड एंट्री कुठे बनली आपली, ह्या कॅन्डलमध्ये इथे बनली. आता ह्याच गोष्टी मी काय करतो तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी जे आहे चार्टवरती दाखवायचा इथे प्रयत्न करतो. कारण समजून घ्या मित्रांनो, एवढं जे काही आहे ना हेच गोष्टी सांगायला लोक तुमच्याकडनं खूप पैसे घेतात मित्रांनो. पैसे न देण्यापेक्षा फुकटमध्ये नॉलेज आहे तर तुम्ही या ठिकाणी शिकून घेतलं पाहिजे. ठीक आहे, पैसे दिल्यानंतर देखील हेच तुम्हाला सांगण्यात येणार आहे. थोडंसं लाईव्ह ट्रेड करून दाखवतील, इंडिकेटर सांगतील वेगवेगळे, तुम्हाला वाटेल की खूपच भारी आहे, आपल्याला आता या ठिकाणी आपण करोडपती होऊ, तसं काही नसतं. क्लास जे काही पैसे घेऊन शिकवतात ना ऑलरेडी त्यांना या ठिकाणी जे काही जास्त नॉलेज नसतं, ते कुठनं तरी इंडिकेटरच्या आधारे इथे माहिती कुठनं तरी घेऊन ते तुम्हाला शिकवत असतात. ठीक आहे, आपला जो अनुभव असतो ना मित्रांनो तो कधीही प्रॅक्टिकली आपल्याला कामाला येत असतो. ठीक आहे, आता या ठिकाणी न्यू ट्रेडर देखील ह्या गोष्टी समजून घेऊ शकतो. ठीक आहे, जो आज मार्केटमध्ये आला आहे त्याच्यासाठी तर हा एकदम अतिशय उपयुक्त व्हिडिओ आहे मित्रांनो. मार्केट ओपन झालं आहे, वरती जाते, जाऊ द्या जाऊ द्या, चाललंय चाललंय जाऊ द्या. इथे मार्केटने ब्रेक दिला, इथे आपला सेटअप भेटला का नाही भेटला, हां इथे ग्रीन कॅन्डल तयार झाली. ठीक आहे, या ठिकाणी ग्रीन कॅन्डल तयार झाली. जसं या ठिकाणी सेकंड ज्या कॅन्डलमध्ये आहे, आता माहीत नाही आपल्याला ग्रीन होणार का रेड होणार पुढचा, या कॅन्डलमध्ये जसं इथे एंट्री केली मित्रांनो, बघताय तुम्ही या ठिकाणी काय झालं, त्याचा इथे लॉस व्हायला सुरुवात झाला. कारण काय झालं, हे मार्केट वरती जात होतं. ठीक आहे, त्यांनी इथे जर कॅन्डल <coughs> क्लोज झाली, ठीक आहे, ग्रीन कॅन्डल इथं क्लोज झाली, त्यांनी जर घाबरून इथे एक्झिट मारलं तर मार्केट अगेन त्याच्याच बाजूने गेलेलं आहे. ठीक आहे, इथे एक स्टॉप लॉस त्यांचा जाऊ शकतो. ठीक आहे, या ठिकाणी स्टॉप लॉस जाऊ शकतो. जर या ठिकाणी EMAच्या वरती जर स्टॉप लॉस ठेवला असेल तर इथे त्यांना प्रॉफिट झालेला आहे. स्टॉप लॉस जर EMAच्या वरती नसेल, इथेच कुठेतरी खाली असेल तर स्टॉप लॉस झालेला आहे. ठीक आहे, हा ट्रेड आपण सोडून देऊया. ठीक आहे, हा ट्रेड आपण सोडून दिला. त्याच्यानंतर इथे मार्केट वरती गेलं, वरती गेलं, इथे देखील आपल्याला सेटअप भेटला नाही. इथे मार्केट EMAच्या खाली आलं. ठीक आहे, EMAच्या खाली आलं, इथे ग्रीन कॅन्डल तयार झाली. ठीक आहे, इथे दिसते तुम्हाला या ठिकाणी ग्रीन कॅन्डल तयार झाले, जास्तच इथे गिरवलं तर दिसणार नाही. ठीक आहे, या ठिकाणी ग्रीन कॅन्डल तयार झाली. ही ग्रीन कॅन्डल तयार झाल्यानंतर जशी ग्रीन कॅन्डलची क्लोजिंग होईल ना मित्रांनो, या ठिकाणी <coughs> आपल्याला काय करायचं आहे, पुटमध्ये प्लॅन करायचा आहे आणि EMAच्या वरती स्टॉप लॉस. ठीक आहे, स्टॉप लॉस EMAच्या वरती किंवा जे प्रिव्हियस कॅन्डल आहे त्याच्या थोडंसं वरती इथे ठेवायचं आहे. ठीक आहे, सेफ साईड जो स्टॉप लॉस असतो तो EMAच्या वरतीच असतो. इथे जसं एंट्री केली तुमचं या ठिकाणी प्रॉफिट या ठिकाणी छानपैकी झालेलं आहे. कोणी एकाच कॅन्डलमध्ये बाहेर निघू शकतं, कोणी ह्या दीड कॅन्डलमध्ये बाहेर निघू शकतं. ठीक आहे, धावत्या कॅन्डलमध्ये इथे प्रॉफिट घेऊन बाहेर निघू शकतं. कारण मित्रांनो इथे जर तुमचं 5,000 रुपये प्रॉफिट चालू असेल ना, थोडंसं करेक्शन आलं ना ते डायरेक्ट एक 3-4 हजारवरती येतं. ठीक आहे, इथे सेटअप भेटला दिवसभरामध्ये, ठीक आहे, जास्त डोक्याला ताण नाही काही नाही, सेटअप भेटला, ट्रेड घेतला, शांत बसलो.
तर हे अशा पद्धतीने करायचे, ठीक आहे. तुम्हाला कोणीही सांगेल की अरे मार्केट पळत आहे पळत आहे, अरे कॉल घे कॉल घे, थोडंसं करेक्शन झालं की इथं लॉस होतो, ठीक आहे. एक ट्रेड भेटला सेटअपवरती, दिवसाचं जे काय तुमची कमाई झाली शांत बसायचं, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा ट्रेड कुठे या ठिकाणी भेटतो, ठीक आहे. इथे जी ग्रीन कॅन्डल आहे ना या ठिकाणी दुसरा ट्रेड भेटतो, पण स्टॉपलॉस खूप मोठा आहे तर आपण सोडून देऊया, ठीक आहे. स्टॉपलॉस खूप मोठा असेल तर एक लॉटवरती करायचं, म्हणजे काय होतं तिथं प्रॉफिट पण कमी होतं तुमचं 150-200 रुपये, लॉस पण 150-200 रुपये या ठिकाणी होत असतो. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जे आहे EMAचा वापर करून मार्केटमध्ये दिवसाला कमीत कमी 1000 ते 2000 रुपये सहज करू शकता. फक्त जास्त ओव्हर ट्रेड करायचा नाही, सेटअपवरतीच ट्रेड करायचा. तुम्हाला एक सेटअप भेटला एक ट्रेड करा, तुम्हाला 10 सेटअप भेटले 10 सेटअपवरती ट्रेड करा, पण ओव्हर ट्रेड या ठिकाणी करायचं नाही. ओव्हर ट्रेड म्हणजे कशा पद्धतीने, या ठिकाणी चला ग्रीन कॅन्डल तयार झाली, या ठिकाणी एंट्री घेतली, इथे एक्झिट मार, ठीक आहे. लगेच इथं कुठेतरी परत पुटमध्ये एंट्री घ्या, इथे काय होणार मार्केटमध्ये कॅन्डल अप डाऊन होत असते, तेव्हा तिथे काय होतं, तिथे जे आहे तुमचा स्टॉपलॉस त्या ठिकाणी मॅनेज होत नाही मित्रांनो. तिथे मग काय होतं, आपण लॉसमध्ये बाहेर निघतो आणि मार्केट हे आपल्या डायरेक्शनने जातं. फक्त सेटअपवरती तुम्हाला कमीत कमी दिवसाला 5 ट्रेड करा, 10 ट्रेड करा, पण सेटअपवरती करा, ठीक आहे. विदाऊट सेटअपवरती इथे जे आहे मित्रांनो तुम्ही ट्रेड केले तर तुमचा लॉस होणार आहे आणि ते लॉस कव्हर करायच्या नादामध्ये काय होणार, तुमची सायकोलॉजी चेंज होणार आणि अजून जास्त लॉस होणार. त्याच्यापेक्षा सेटअपवरती ट्रेड करा, दिवसाला कमीत कमी 1000 ते 2000 रुपये प्रॉफिट करून मार्केटमधनं एक्झिट व्हा. आणि जी काही स्क्रीन आहे ना ते बंद करून ठेवायची, एक ट्रेड झाला ना स्क्रीन बंद करून ठेवायची, नंतर दुसऱ्या दिवशीच बघायचं, भेटला सेटअप ठीक आहे, नाही भेटला दुसऱ्या दिवशी भेटेल, ठीक आहे. असं जर तुम्ही विचार केला ना तरी तुम्ही मार्केटमध्ये महिन्याला कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये कमवू शकता, फक्त सेटअपवरती काम करा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला, EMAची पद्धत कशी वाटली हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.